ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आठ रोजी जिल्हा दौऱ्यावर, नागरिकांनी प्रश्न घेऊन संपर्क साधावा. माजी आमदार उल्हास पाटील. शिवसेना श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते व महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे गुरुवारी दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. तरी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना या दिवशी आपले सर्व प्रश्न लेखी स्वरूपात घेऊन संपर्क साधावा असं आवाहन शिरोळ विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार उल्हास पाटील यांनी केलं आहे.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या होणाऱ्या कोल्हापूर जिल्हा दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर शिरोळ येथील माजी आमदार उल्हास पाटील जनसंपर्क कार्यालयात कार्यकर्त्यांची बैठक झाली. या बैठकीत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे गुरुवारी सकाळी दहा ते एक या वेळेत कोल्हापूर येथील शासकीय विश्रामगृहातील शाहू सभागृहात जनता दरबार घेणार आहेत. तरी नागरिकांनी आपले शासकीय प्रलंबित प्रश्न लेखी स्वरूपात घेऊन विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यापुढे मांडावेत. प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले जातील, तरी नागरिकांनी वेळेत उपस्थित राहावं असं आवाहन माजी आमदार उल्हास पाटील यांनी केलं. उद्धव ठाकरे गट शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख हाजी अस्लम सय्यद, राज्य संघटक चंगेज खान पठाण, शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख वैभव उगळे, महिला जिल्हा संघटिका मंगलताई चव्हाण, उपजिल्हा प्रमुख मधुकर पाटील, युवासेना उपजिल्हाधिकारी प्रतीक धनवडे, महिला उपजिल्हा संघटिका वैशालीताई जुगळे, तालुका संघटिका साजिदा घोरी, कुरुंदवाड शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे यांच्यासह उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शहर प्रमुख, शिवसेना युवासेना महिला आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.